हे हाय एव्हरीवन, कशात सगळे? I hope सगळे मजेत असाल. मित्रांनो, जर तुम्ही forex trading करायचा प्लॅन करत असाल आणि एक ट्रस्टेबल ब्रोकरच्या शोधात असाल ज्याच्यावरती आपण विश्वास ठेवू शकतो, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आणि जे लोक ऑलरेडी फॉरेक्समध्ये ट्रेडिंग करत आहेत आणि तरी पण त्यांना एक बेस्ट प्लॅटफॉर्म हवा असेल आणि खूप कमी ब्रोकरेज हवा असेल ना, तर हा व्हिडिओ त्यांच्यासाठी सुद्धा आहे. सो आज आपण व्हिडिओमध्ये काय कव्हर करतोय, तर व्हिडिओमध्ये हे कव्हर करणार की बेस्ट ब्रोकर कुठला आहे, सगळ्यात बेस्ट ट्रेडिंग प्लॅटफॉर्म कुठला आहे ज्याच्यामध्ये मल्टिपल फीचर्स असतील, कॉम्पिटिशन्स असतील, प्लस ब्रोकरेज खूप जास्त कमी असेल आणि सगळ्यात इम्पॉर्टंट काय तर ट्रस्टेबल ब्रोकर असायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. एक प्रकारे काय तर ट्युटोरियल आहे आणि भरपूर साऱ्या गोष्टी तुम्हाला शिकायला भेटतील. सो डिरेक्टली जास्त वेळ न घालवता आपण मित्रांनो जे डिस्कस करतोय ते ऑब्व्हियसली XM बद्दल डिस्कस करतोय. Exnessनी काम इंडियामध्ये बंद केलेलं आहे आणि जर आता ट्रस्टेबल ब्रोकर जर बघितलं आपण लांब लांबपर्यंत XMच दिसतो, जो की ग्लोबल ब्रोकर आहे आणि 15 वर्ष झाले मार्केटमध्ये हा ब्रोकर आहे. आणि XMनी ना रिसेंटलीच त्यांचा प्लॅटफॉर्म लॉन्च केलाय, नवीन अपग्रेड केलेला आहे आणि खूपच जबरदस्त आहे. त्याच्यामध्ये मल्टिपल फीचर्स आहेत, तर डेफिनेटली त्याच्याबद्दल पण ट्युटोरियल आहे आणि भरपूर साऱ्या गोष्टी तुम्हाला आज समजतील. विड्रॉ कसे घ्यायचे, ट्रेड्स कसे करायचे आणि फीचर्स काय आहेत आणि भरपूर साऱ्या गोष्टी. सो चला जास्ती वेळ नाही घालवत तुमचा आणि डिरेक्टली आता आपण प्लॅटफॉर्मवरती जाऊया. ब्रोकरेज लो कसं लागणार, अकाउंट कसं ओपन करायचं, कुठलं टाईप आहे, या सगळ्या गोष्टी आणि फीचर काय आहेत, विड्रॉ कसे घ्यायचे, जर प्रॉब्लेम्स काय झाले विड्रॉला, पेईनला तर कसे सॉल्व्ह करायचे, हे सगळं आज डिस्कस होणार आहे. सो चला चेकआउट करूया. तो मित्रांनो आपण टर्मिनलवरती आलोय आणि वेबसाईट ओपन केली आपण xm.com. तुम्हाला याप्रमाणे पेज दिसत असेल. इथे बघा, इथे काय दिसतंय, जेव्हा पण तुम्ही फर्स्ट टाइम डिपॉझिट करताना म्हणजे नवीन अकाउंट जेव्हा ओपन होतात ना, त्यांना 100% बोनसची ऑफर असते. म्हणजे लाईक तुम्ही $100 टाकले तर तुम्हाला $100 ॲज अ बोनस भेटतो. ज्यांना अकाउंट्स ओपन करायचे तुम्ही अकाउंट्स ओपन करून घ्या, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे. आपला जो PARTNER CODE आहे तो आहे TMT92. तो PARTNER CODE जो आहे तो न चुकता टाका, त्याचे मल्टिपल तुम्हाला बेनिफिट्स मिळतील, ते तुम्हाला मी नंतर सांगतो. Okay, so as of now एवढं समजून घ्या की नवीन अकाउंट असेल तर तुम्हाला 100% बोनस इकडे ऑफरमध्ये आहे आणि जुने अकाउंट्स असतात त्यांना पण कधी कधी ऑफर्स येत असतात, अशाप्रमाणे आहे. तुम्ही काय करतो, इकडे लॉग इन वरती क्लिक करतोय. लॉग इन वरती क्लिक केल्यानंतर काय होतंय, मी ऑलरेडी लॉग इन करून घेतलेला आहे. सो डिरेक्टली माझं लॉग इन इकडे अकाउंट झालेलं आहे. सो याप्रमाणे बघा हा प्लॅटफॉर्म मला इथे दिसतोय आणि माझं दाखवतो की अकाउंट is verified आणि ह्याच्यामध्ये समथिंग समथिंग $200च्या आसपास फंड दिसतोय. सो याप्रमाणे प्लॅटफॉर्म आहे मित्रांनो. प्लॅटफॉर्म एकदम मस्त वाटतो, क्लीन प्लॅटफॉर्म आहे आणि इथं ट्रेडिंग कसं करायचं आहे किंवा सिम्बॉल्स कसे ॲड करायचे आहेत हे जरासं बघूया. सो सुरुवातीला बघा इकडे लेफ्ट साईडला इकडे XM असा एक लोगो आहे, 15 इयर्स त्यांना झाले मार्केटमध्ये. इथे तुम्हाला वॉचलिस्ट दिसते. वॉचलिस्टमध्ये काय दिसते, गोल्ड, BTC वगैरे जे पॉप्युलर जे सिम्बॉल्स असतात ते तुम्हाला इथे दिसतात, इन्स्ट्रुमेंट्स. तर त्याच्यातलं तुम्ही समजा एखादा कुठलाही चार्ट ओपन करायचे, सिम्पली त्याच्यावरती क्लिक जरी केलात तर याप्रमाणे तुमचा त्याचा चार्ट ओपन होणार. ओके, तर मित्रांनो हे जे चार्ट्स तुम्हाला दिसत आहेत ना, हे ट्रेडिंग व्ह्यूचे चार्ट्स आहेत. सो एकदम क्लीन चार्ट्स तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटतील आणि एकदम बेस्ट तुम्हाला प्लॅटफॉर्म बघायला भेटणार. इथे टाइम फ्रेम तुम्ही चेंज करू शकता, 1 मिनिट, 5 मिनिटं. ओके, याप्रमाणे बेसिक गोष्टी आहेत की लाईक तुम्हाला इथून ट्रेडिंग करायचं असेल तर इथून तुम्ही ट्रेडिंग करू शकता. असे चार्ट्स पण तुम्ही या ठिकाणी बघू शकता. सिम्बॉल चेंज करायचा असेल तर तुम्ही इथंच तुम्हाला वॉचलिस्ट दिसणार, तुम्हाला पाहिजे तो सिम्बॉल तुम्ही ॲड करू शकतात. आता सुट्टी आहे, सॅटर्डे आहे, सो मार्केटला सुट्टी आहे, डेफिनेटली गोल्ड वगैरे तुम्हाला काय दिसत नाही बघा प्राइस चेंज होताना, because market बंद आहे. पण इकडे क्रिप्टो मार्केट चालू आहे. सो क्रिप्टो बघा BTC change होते प्राइस. मी BTC वरती क्लिक करतो. जेव्हा मी BTC वरती क्लिक केलं ना, इथे चार्ट ओपन झाला, 5 मिनिटाची टाइम फ्रेम आहे आणि इकडे तुम्हाला एक प्रकारे काय दिसतं की ऑर्डर विंडो दिसते. याच्यामध्ये तुम्ही ऑर्डर वगैरे फायर करू शकता, एक्झिक्यूट करू शकता. ओके, ह्याच्यामध्ये नंतर येऊया आपण. तर तुम्ही याप्रमाणे बघा की ह्याच्यामध्ये जे पॉप्युलर सिम्बॉल्स आहेत इथे तुम्हाला दिसतात. परत फॉरेक्सवरती क्लिक केलं तर फॉरेक्सचे जे मेजर पेयर्स असतील ते तुम्हाला दिसतील आणि स्टॉक, CFDs वगैरे तुम्हाला इथं दिसतात. भरपूर साऱ्या गोष्टी आहेत. आणि इथं जे आहे बघा, इथं ट्रेड्सवरती क्लिक केल्यानंतर तुमची ओपन पोझिशन जी आहे ना ते इथं दिसणार, पेंडिंग ऑर्डर्स तुमची इथं दिसणार, याप्रमाणे असणार आणि हिस्ट्री तुमची इथं दिसणार. असं क्लिक करत राहिलं तर चालतं आणि प्राइस अलर्ट त्याच्यासमोर आहे. तो तुमची ओपन पोझिशन इथं नेहमी दिसणार तुम्हाला. आता कुठलीच ऑर्डर नाही ना, त्याच्यामुळे काहीच दाखवत नाही. ओके, तो त्याच्यानंतर एक्सप्लोर वरती क्लिक केल्यानंतर काय दिसतंय, मार्केट ओव्हरव्ह्यू, टॉप स्टोरेज, हे एक्सप्लोर करा थोडंसं काय काय आहे. त्याच्यानंतर आहे कॉपी ट्रेडिंग. कॉपी ट्रेडिंग आता काय कामाची गोष्ट नाही आहे आपल्या. तो त्याच्यानंतर आहे कॉम्पिटिशन. कॉम्पिटिशन तुमच्या खूप कामाची गोष्ट आहे, मी दाखवतो. याच्यावरती क्लिक करूया आपण आणि आता जे चाललंय इन प्रोग्रेस ते बघूया काय. तर ह्याचं बघा एंट्री फी जी आहे त्या फ्रीमध्ये आहे, तुम्हाला ह्याच्यामध्ये काही पैसे लागत नाहीत. आणि ह्याच्यामध्ये किती पार्टिसिपेंट आहेत, 20,000 पार्टिसिपेंट आहेत. ओके, ह्याच्यावरती क्लिक करा, ह्याचे डिटेल्स बघा आणि डिरेक्टली लास्टला या प्राइस पूलवरती क्लिक करा. पहिलं जे प्राइस आहे ते बघा बरं, $2000 आहे. तुम्हाला काहीच पैसे भरायचे नाही. डेमो जे तुम्ही ट्रेडिंग करताना तुम्ही डेमो ट्रेड न करता इथं ट्रेड करा ना, तुमचं नशीब चमकलं तर तुम्हाला $2000 इथं भेटू शकतात. आणि 20,000 लोक फक्त आहेत, ह्याच्यामध्ये चान्सेस आहेत की तुम्ही जिंकू पण शकता. तो रिक्वायरमेंट बघितली तर $50 रिक्वायरमेंट आहे आणि हे डेमो चॅलेंज आहे मित्रांनो. डेमो तुमचे काही पैसे वगैरे जाणार नाहीत. डेमोमध्ये जर तुम्ही विन केलं ना तर तुम्हाला एवढं चांगलं प्राइस पूल आहे, म्हणजे $1000, $2000. बघा ना इथं किती प्राइजेस आहेत, जबरदस्त प्राइजेस तुम्हाला या ठिकाणी दिसतात. आता एव्हरी वीक हे चॅलेंजेस आहेत अपकमिंग, बघा नेक्स्ट वीकमध्ये पण आहे. आता आपल्या कामाच्या गोष्टी मी तुम्हाला दाखवतो. लाईक मार्केटवरती आलो मी या ठिकाणी, आता BTC open आहे. आता MT5 वरून पण आपण ट्रेडिंग करतो. तुम्हाला या प्लॅटफॉर्मवरून ट्रेडिंग करायचे, या प्लॅटफॉर्मवरून ट्रेडिंग करा. समजा आता फॉर एक्झाम्पल इथं ब्युटी काय आहे, ॲक्च्युली काय असतं फॉरेक्समध्ये, चांगली गोष्ट काय असते जे इंडियन मार्केटमध्ये नाही आहे. लाईक समजा फॉर एक्झाम्पल हा जो स्विंग आहे ह्याच्यावरती गेल्यानंतर मला बाय करायचं, राईट. सो प्राईस किती आहे ते समजा एक एक्झाम्पलसाठी घेऊया की 1,22,000च्या वरती गेलं तर मला बाय करायचं. ओके, सो इथे बघा तुम्हाला क्वांटिटी दिसत असेल तर याच क्वांटिटीने तुम्ही ट्रेड करायला पाहिजे 0.01 स्टार्टिंगला. आणि जर तुम्हाला कॅल्क्युलेशन्स नाही समजत आहेत, पिप्स कॅल्क्युलेशन नाही समजत आहेत ना, तर ऑलरेडी फॉरेक्सचा क्लास फ्रीमध्ये बनवला आहे, प्लेलिस्ट चेक करा, तिकडे आहे फॉरेक्सचा पूर्ण क्लास फ्रीमध्ये, चेकआउट करा, व्यवस्थित समजून घ्या आणि then मग ट्रेडिंग करायला सुरुवात करा. ओके, तो या ठिकाणी याच क्वांटिटीने ट्रेड करायचं आहे. बट इकडे कंडिशन काय की लाईक मला या 1,22,000च्या वरती गेल्यानंतर बाय करायचं आहे. सो इथे बघा buy when price is, okay, इथं ऑन करा आणि इथे टाका 1,22,000. ओके, सो इथे टाकलं मी. आता त्याच्यानंतर बघा ऑलरेडी आता मी प्राइस लावली, ह्याला स्टॉप लॉस पण लावतो तर टार्गेट पण देता येते. मी स्टॉप लॉस लावतो. तो स्टॉप लॉस किती लावायचे बाबा मला 1,21,500. ओके, सो स्टॉप लॉस इथे बघा कुठे आहे, स्टॉप लॉस 1,21,500, राईट. ओके, सो आता तुम्हाला एकदम इझी कॅल्क्युलेशन की मला लॉस किती होऊ शकतं बघा, $5 दाखवले तुम्हाला. म्हणजे याच्यामध्ये कॉम्प्लिकेशन काय आहे का, एकदम सिम्पल आहे की बाबा तुम्ही प्राइस टाकली, एंट्री कितीला आहे, स्टॉप लॉस दिला, तुम्हाला कळालं की एवढा मला लॉस होऊ शकतो. ठीक आहे, माझं टार्गेट किती आहे, ह्या स्विंग नंतर मला टार्गेट्स बघायचे. सो मी मोठं टार्गेट बघूया, 1,22,700 किंवा 800, 1,22,800 एक्झाम्पलसाठी घेऊया, 1,22,800 हे मी टार्गेट दिलं तर मला प्रॉफिट किती होणार आहे, $8 होणार आहे. आणि मला स्टॉप लॉस जो दिला आहे तो $5चा. म्हणजे माझी जर प्राइस ट्रिगर झाली तर माझा स्टॉप लॉस गेला ट्रिगर होऊन, तर माझे लॉस होणार $5 आणि मला आले तर $8 होणार. तर मी इथं प्लेस करतो ऑर्डर. ओके, आणि प्लेस ऑर्डर करूया. तो या ठिकाणी माझ्या ऑर्डर्स ज्या आहेत त्या इथे विजिबल आहेत बघा चार्टवरती, तुम्हाला दिसतंय की नाही मला माहिती नाही. आणि बघा या ठिकाणी दिसतंय माझी ऑर्डर इथे लावली आहे मी आणि ह्याचं टार्गेट इथं लावलंय आणि स्टॉप लॉस इथे दिले. मी ह्याला पण स्ट्रेच पण करू शकतो, लाईक असं मॉडिफाय करू शकतो. एकदम इझी आहे, लाईक असं मॉडिफाय जर केलं ऑटोमॅटिकली मॉडिफाय झालं. एक तर माझं टार्गेट होईल नाही तर स्टॉप लॉस झालं. आणि इथं बघा सेकंड जी टॅब होते आपली ट्रेड्सवाली, त्याच्यावरती क्लिक केलं तर ओपन पोझिशन कुठलीच नाही, पण पेंडिंग ऑर्डर आपली असणार आहे डेफिनेटली, राईट. इथं पेंडिंग ऑर्डर दिसते आणि मला इथं मॉडिफाय करायचे, कॅन्सल करायचे, मी या ठिकाणी कॅन्सल ऑर्डर करून टाकतो. ओके, इथे बघा सिम्बॉल एक गोल्ड दिसतंय, राईट, गोल्ड. आता जेव्हा पण तुम्हाला ना मी म्हणलं ना की लो ब्रोकरेज तुम्ही अकाउंट बघताय का, तर हे जे अकाउंट आहे आता राईट नाव ते आपलं स्टँडर्ड अकाउंट आहे. तर आपल्याला काय करावं लागेल, एक नवीन अकाउंट क्रिएट करावं लागेल अल्ट्रा लो स्टँडर्ड. त्याच्यामध्ये ना खूप कमी ब्रोकरेज असतं, लो स्प्रेड लागतात. तर ते अकाउंट ओपन करा. स्टँडर्ड अकाउंटला बोनस असतो, अल्ट्रा लो मध्ये काय असतं बोनस वगैरे नसतो, पण स्प्रेड खूप कमी असतो, म्हणजे तुमचं ब्रोकरेज जे आहे ना ते खूप कमी जाणार. किंवा नवीन जेव्हा अकाउंट तुम्ही क्रिएट कराल ना तेव्हाच तुम्ही अल्ट्रा लो मधूनच करा, म्हणजे काय होईल तुमचं स्प्रेड खूप कमी लागेल, ब्रोकरेजचा तुमचा इश्यू नाही राहणार. ओके, सो इथे प्लसवरती क्लिक करायचं आहे न्यू अकाउंटवरती. मी पटपट पटपट दाखवतो. रिअल अकाउंटवरती क्लिक केलं, MT5 वरती कंटिन्यू करा. इथे बघा जायचं स्टँडर्ड, मायक्रो, अल्ट्रा लो स्टँडर्डवरती क्लिक करायचं, कंटिन्यू क्लिक करायचं आहे. बाकी सगळं तसंच राहून द्यायचं. आणि इथंही बघा have a partner code, ह्याच्यावरती न चुकता क्लिक करायचं, विसरायचं नाही. ओके, इथे टाकायचं TMT92. Okay, I डिक्लेअरवरती क्लिक करायचं, कंटिन्यूवरती क्लिक करायचं. ओके, सो या ठिकाणी एक पासवर्ड ठेवून द्या. मी कंटिन्यू कंप्लीट करतो. कंप्लीट झालं इथे माझं आणि अकाउंट क्रिएट होऊन जाईल. ओके, सो हे अकाउंट माझं इथं क्रिएट झालंय. इथे जेव्हा मी क्लिक करतोय आता ना अकाउंट बघा, इथे अल्ट्रा लोचा अकाउंट आहे आणि स्टँडर्डचा अकाउंट आहे. स्टँडर्डमध्ये 194चं त्याच्यामध्ये बॅलन्स आहे, अल्ट्रा लोमध्ये 0 बॅलन्स आहे. पण जेव्हा अल्ट्रा लोवरती जेव्हा मी आहे ना, अल्ट्रा लोवरती, तेव्हा इथे सिम्बॉल थोडा डिफरंट येतोय गोल्डवाला. हे बघा गोल्ड I येतो, I hashtag. तर ह्याचं मिनिंग काय आहे ना, ह्याला खूपच लो स्प्रेड आहे, म्हणजे खूप कमी ह्याच्यामध्ये तुम्हाला ब्रोकरेज लागणार आहे इझी लँग्वेजमध्ये. तर हे तुम्ही ट्रेड करा, अल्ट्रा लोचा अकाउंट क्रिएट करा. जर तुमचा ब्रोकरेजचा सीन असेल, जर तुमचा प्लॅटफॉर्मचा इश्यू असेल तर तुम्हाला मी सांगून दिलं की प्लॅटफॉर्म कसा आहे. आता फायनली सगळ्यात जास्ती राहिलं काय इम्पॉर्टंट, तर डिपॉझिट आणि विड्रॉ. डिपॉझिट तुम्ही UPI through करू शकतात. ओके, बेसिकली मी डिपॉझिटवरती क्लिक केलं तर कुठल्या कुठल्या मेथड आहेत बघा, UPI. आणि UPIमध्ये ना UTR number न चुकता टाकायचा, ते अजिबात चुकायचं नाही, ते खूप जास्त इम्पॉर्टंट आहे पेमेंट करताना. आता मला विड्रॉ करायचे, समजा एक्झाम्पल म्हणजे स्टँडर्डवरती क्लिक केलं, ओके, माझ्या अकाउंटवरती, आणि मला ना पैसे विड्रॉ करायचे आहेत. इथं वॉलेटवरती क्लिक करा आणि विड्रॉवरती क्लिक करा. आणि विड्रॉ केल्यानंतर काय करायचं, माझ्या बँक अकाउंटला मला पैसे ट्रान्सफर करून घ्यायचे आहेत, पण ना तुमचंच बँक अकाउंट हा असायला पाहिजे, दुसऱ्या कोणाच्या नावावरती नाही पाहिजे, हे लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट आहे. सो मी याच्यावरती क्लिक केलं आणि इथं माझ्या ज्या डिटेल्स आहेत ते तुम्हाला दिसत असतील. मिनिमम $15 तुम्हाला इथे विड्रॉ करावे लागतील. अशाप्रमाणे तुम्ही विड्रॉ करू शकता. विड्रॉ खूप क्विक येतं. आणि आता सगळ्यात जो फायनली इश्यू आहे सगळ्यात मोठा, समजा तुम्हाला काही प्रॉब्लेम झाला, म्हणजे पे इन करताना विड्रॉ करताना पैसे अडकले, पैसेच नाही आले, तर काय करायचं आहे, इथे लेफ्ट कॉर्नरला सपोर्टचं बटन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आणि ना लाईव्ह चॅटवरती क्लिक केले तरी चालेल. लाईव्ह चॅटवरती न क्लिक करता मग तुम्ही व्हॉट्सअपला पण क्लिक करू शकतात. व्हॉट्सअपला क्लिक करायचं, लँग्वेज हिंदी सिलेक्ट करायची. पहिल्यांदा बेसिकली लँग्वेज येतात इंग्लिश, चायनीज वगैरे, त्याच्यानंतर मोरवरती क्लिक करायचं आणि हिंदी लँग्वेज सिलेक्ट करायची आणि तुम्ही हिंदीमध्ये त्यांच्याशी डिस्कस करू शकता. त्यांनी जे सांगतील ते फॉलो करायचं, तुमचे पैसे येऊन जातात. म्हणजे एक प्रकारे त्यांचा सपोर्ट टीमसुद्धा असते. आणि हे सगळं करून जरी पैसे तुमचे क्रेडिट नाही झाले किंवा काय इश्यू असेल ना, तर तुम्ही त्या केसमध्ये मला व्हॉट्सअप करू शकता, मी हेल्प करण्याचा नक्की तुम्हाला प्रयत्न करेन. ओके, हा एक बेनिफिट आहे. दुसरी गोष्ट इम्पॉर्टंट काय आहे मित्रांनो, की आता हे अकाउंट ओपन झालं, तुम्हाला प्लॅटफॉर्म सांगितलं, सगळ्या गोष्टी सांगितल्या, तुम्ही आपल्या रेफरल थ्रू अकाउंट ओपन केलं, त्याचा फायदा काय होणार मी तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे तुम्हाला क्लासेस फ्रीमध्ये डेफिनेटली भेटतील, ॲडव्हान्स क्लासेस फ्रीमध्ये भेटतील. त्याच्यासोबतच एक गोष्ट आहे मित्रांनो, आता अपकमिंग मंथमध्ये आपण ना थोडंसं म्हणू शकत नाही, टिप्स नाही म्हणू शकत याला, ॲनालिसिस एव्हरी डे तुम्हाला 2 शेअर केले जातील तुमच्यासोबत.
सो जे अनालिसिस राहणार ना ते एकदम प्रीमियम क्वालिटीचे असणार आहेत आणि गोल्डमध्ये आणि क्रिप्टोजमध्ये पण राहतील. मोस्ट ऑफ the time गोल्डमध्येच आपण बघूयात. तर याप्रमाणे आहे. सो त्याचा एक फायदा तुम्हाला होऊन जाईल. सो अकाउंट्स ज्यांना ओपन करायचे, तुम्ही लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, अकाउंट ओपन करून घ्या. एक ट्रस्टेबल ब्रोकर आहे आणि व्यवस्थित पे इन करा. बाकीच्या गोष्टी लाईक कसं आहे, म्हणजे एक एक्झाम्पलसाठी सांगतो, जेव्हा तुम्ही विड्रॉ करता, एक्झाम्पलसाठी अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, जेव्हा पण तुम्ही विड्रॉ करतात ना, समजा इथे एक क्रिप्टोचा ऑप्शन आहे, ओके, क्रिप्टो करन्सी, तर तुम्ही ना USDT मध्ये म्हणजे क्रिप्टोमध्ये पण विड्रॉ घेऊ शकतात, पण ते काय घ्यायचे तुम्हाला प्रॉफिट्स फक्त घेऊ शकतात. तुम्ही समजा $100 टाकले आणि त्याच्यावरती $1000चं प्रॉफिट केलं तर ते $1000 तुम्ही क्रिप्टो थ्रू घेऊ शकतात. ती पूर्ण प्रोसिजर जी आहे ना ती तुम्हाला मी नंतर सांगतो, आताच्या व्हिडिओमध्ये नाही सांगणार आहे, ती गोष्ट थोडीशी डिफरंट आहे, तर त्या गोष्टी तुम्हाला नंतर समजतील आणि एकदम व्यवस्थित सांगण्याचा मी प्रयत्न करेन. ओके, बाकी जर पाहिलं तर याप्रमाणे पूर्ण प्लॅटफॉर्मची माहिती होती आणि हे तुमचे बेनिफिट्स राहतील मित्रांनो. अकाउंट ओपन करताना काय अडचण आल्या, माझा व्हॉट्सअप नंबर आहे, तुम्ही त्याला मेसेज करू शकता, मी तुम्हाला हेल्प करण्याचा डेफिनेटली त्याच्यामध्ये पण प्रयत्न करेन. ओके, आणि एक खूप इम्पॉर्टंट गोष्ट तुम्हाला मला सांगायची की आपण एव्हरीडे स्ट्रीम करतो 9 ते 11 इंडियन मार्केट, तर त्याच्यासोबतच आपण फॉरेक्स पण थोडं थोडं शिकवण्याचा तिकडे आता प्रयत्न करणार आहे, जेणेकरून फॉरेक्स पण क्लिअर होऊन जाईल. ओके, सो याप्रमाणे आपले प्लॅन्स राहतील पुढच्या वीकसाठी. सो तुम्ही मंडेपासून जॉईन करा स्ट्रीमला, तिकडे फॉरेक्स पण आपण डिस्कस करायला स्टार्ट करणार आहे. ओके, सो I hope की तुम्हाला इन्फॉर्मेशन व्हॅल्युएबल वाटली असेल. जर तुमचे काही क्वेश्चन्स असले ना कमेंटमध्ये कळवा, मी डेफिनेटली त्याचा आन्सर देण्याचा प्रयत्न करतो. ओके, सो चला आता डिरेक्टली लाईव्ह स्ट्रीममध्ये भेटूया. बाय बाय, जय महाराष्ट्र.